नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका, मागील वर्षी झाले पेपर या व्हिडिओमध्ये आपण काही कव्हर करणार आहोत. आणि आजचा जो विषय आहे I C D एसचे पंधरा प्रश्न आणि संगणकचे आपण पंधरा प्रश्न, एकूण मिळून आपण तीस प्रश्न व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, अठरा वर्ष पूर्ण न झालेल्या किंवा मानसिकदृष्ट्या आजारी महिलेचा गर्भपात करण्यासाठी वैद्यकीय गर्भपात अधिनियमानुसार कोणाची लेखी संमत आवश्यकता आहे? अठरा वर्षे पूर्ण न झालेल्या किंवा मानसिकदृष्ट्या आजारी महिलेचा गर्भपात करण्यासाठी वैद्यकीय गर्भपात अधिनियमानुसार कोणाची लेखी सहमत आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पालक, पालकची सहमती लागेल, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार नुसार स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय महामंडळामध्ये कोणाचा समावेश होतो? वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार स्थापन करण्यात आलेल्या वैद्यकीय महामंडळात कोणाचा समावेश होतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे स्त्रीरोग तज्ज्ञ, दोन नंबर आहे बालरोग तज्ज्ञ आणि तीन नंबर आहे रेडिओलॉजिस्ट किंवा सोनोलॉजिस्ट, म्हणजे वरीलपैकी सर्व, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार कलम चार मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कलम चार मध्ये कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गर्भपात करण्याची जागा, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारणा झाल्यापासून किती आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही? वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्याही परिस्थितीमध्ये गर्भधारणा झाल्यापासून किती आठवडे गर्भपात करता येत नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात हा करता येत नाही, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट केव्हा अंमलात आलेला आहे? प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट केव्हा हा अंमलात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट साली. काय? एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट साली हा अंमलात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये एकूण किती कलमे आहेत? प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये एकूण किती कलमे आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तीस कलमे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टचा उद्देश खालीलपैकी कोणता आहे? प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट एकसष्टचा उद्देश खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे स्त्रियांना प्रसूतीपूर्वी किंवा त्यानंतर प्रसूती विषयक लाभ देण्यासाठी नियम करणे. काय आहे? स्त्रियांना प्रसूतीपूर्वी किंवा त्यानंतर प्रसूतीविषयक लाभ देण्यासाठी नियम करणे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कलम दोन नुसार बालक महिला म्हणजे डॅश डॅश. काय आहे? बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कलम दोन नुसार बालक महिला म्हणजे काय? Dash dash. Option क्रमांक दोन म्हणजे अठरा वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कलम पाच नुसार स्त्रीला प्रसूतीविषयक लाभ देण्याचे अधिकार एकूण डॅश डॅश आठवडे असेल. प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार म्हणजे कलम पाच नुसार स्त्रियांना प्रसूतीविषयक लाभ देण्याचा अधिकार एकूण डॅश डॅश आठवडे असेल, म्हणजे किती आठवडे असेल हा असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सव्वीस आठवड्यापर्यंत असेल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कलम दोन नुसार बालक पुरुष म्हणजे डॅश डॅश. काय आहे? बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कलम दोन नुसार बालक म्हणजे पुरुष डॅश डॅश. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण न झालेला व्यक्ती हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा केव्हा अंमलात आलेला आहे? बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा हा केव्हा अंमलात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार एक नोव्हेंबर दोन हजार सात रोजी हा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मध्ये एकूण किती कलमे आहेत? बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मध्ये एकूण किती कलमे आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकवीस कलमे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्ट नुसार हुंड्याची मागणी करण्याची शिक्षा किती आहे? हुंडाबंदी कायदा एकोणीसशे एकसष्ट नुसार हुंड्याची मागणी करण्यासाठी शिक्षा काय दिली जाते? बघा, ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. काय? वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे किमान सहा महिने दोन वर्षे कैद. काय? किमान सहा महिने दोन वर्षे कैद. दोन नंबर आहे दहा वर्ष म्हणजे दहा हजारापर्यंत दंड. आणि तीन नंबर आहे काही विशिष्ट कारणासाठी सहा महिन्यापेक्षा कमी कैद. म्हणजे वरीलपैकी सर्व आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, हुंडाबंदी अधिनियमानुसार हुंडा देणे किंवा घेणे यास डॅश डॅश अशी शिक्षा होते. हुंडाबंदी अधिनियमानुसार हुंडा देणे किंवा घेणे यास डॅश डॅश अशी शिक्षा होते. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पाच वर्षापेक्षा कमी नाही. काय? पाच वर्षापेक्षा कमी सजा नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम आठ ब मध्ये डॅश डॅशची तरतूद आहे. हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम आठ ब मध्ये डॅश डॅशची तरतूद आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हुंडा प्रतिबंध अधिकारी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, रुग्णालयामध्ये डॅश डॅश सॉफ्टवेअरचा उपयोग करतात. रुग्णालयामध्ये डॅश डॅश सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे H M S, H M S चा उपयोग केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? परम आठ हजार हा महासंगणक कोणत्या शास्त्रज्ञाने तयार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर विजय भटकर यांनी तयार केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, माहिती देवाणघेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हणतात? माहितीची देवाणघेवाण कशी करावी याचे यासाठी नियमावलीस काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रो प्रोटोकॉल असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, डॅश डॅश यांनी टेलिफोनचा शोध लावलेला आहे. डॅश डॅश यांनी टेलिफोनचा शोध लावलेला आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, युनिकोड ही डॅश बीट सांकेतिक लिपी आहे. युनिकोड ही डॅश ही बीट सांकेतिक लिपी आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोळा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारतात इंटरनेटची सुरुवात कधी झाली? भारतामध्ये इंटरनेटची सुरुवात कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली इंटरनेटची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, मोबाईलमधील सिम कार्ड, क्रेडिट कार्ड यांना डॅश म्हणतात. मोबाईलमधील सिम कार्ड आणि क्रेडिट कार्ड यांना डॅश असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्मार्ट कार्ड असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या साली मायक्रोसॉफ्ट कंपनीने बाजारात आणलेली आहे? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम कोणत्या साली मायक्रोसॉफ्ट कंपनीने बाजारात आणलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याऐंशी साली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारतात इंटरनेटची सुविधा कोणाद्वारे सुरू झाली? भारतात इंटरनेटची सुविधा कोणाद्वारे सुरू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे व्ही एस एन एल. काय? व्ही एस एन एल यांच्याद्वारे इंटरनेटची भारतामध्ये सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, सर्वप्रथम संगणकीकरण प्रक्रियेचा वापर करणारी जगातील पहिली बँक कोणती आहे? सर्वप्रथम संगणकीकरण प्रक्रियेचा वापर करणारी जगातील पहिली बँक कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बँक ऑफ अमेरिका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, भारतात सर्वप्रथम दूरध्वनी कोणी आणलेली आहे? भारतामध्ये सर्वप्रथम दूरध्वनी कोणी आणलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ब्रिटिशने भारतामध्ये सर्वप्रथम दूरध्वनी आणलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही कोणत्या कंपनीची आहे? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम ही कोणत्या कंपनीची आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मायक्रोसॉफ्ट या कंपनीची आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, कीबोर्डचा शोध कोणी लावलेला आहे? कीबोर्डचा शोध हा कोणी लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे I B M. कोण लावलेला आहे? I B M यांनी कीबोर्डचा शोध लावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, कॅम्प्युटरला कसे काम करायचे यासाठी डॅश डॅश यामध्ये पायरी पायरीने सूचना दिलेल्या असतात. कॅम्प्युटरला कसे काम करायचे आहे यासाठी डॅश डॅश यामध्ये पायरी पायरीने सूचना दिलेल्या असतात. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रोग्राम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी कोणता संगणक वापरतात? विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी कोणता हा संगणक वापरला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ॲनालॉग. ॲनालॉग हा विमानामध्ये तुलनात्मक निरीक्षणासाठी हा संगणक वापरला जातो. कोणता आहे? ॲनालॉग. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला तुम्हाला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.